अ, नमस्कार, अ, मी निलेश पाटील, तहसीलदार, उत्तर Solapur. आज एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी अ, Solapur यांच्या आदेशान्वये अ, प्रांताधिकारी माननीय सदाशिव पडदुणे सर यांच्या नियंत्रणाखाली उत्तर Solapur तालुक्यातील छत्तीस ग्रामपंचायतचे सरपंच पदासाठी आरक्षण सोडतीची प्रक्रिया जी आहे ती बहुउद्देशीय सभागृह Solapur या ठिकाणी पार पडली. सदरच्या अ, प्रक्रियेसाठी छत्तीस ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील पदाधिकारी, अ, अ, ग्रामपंचायतचे सदस्य तसेच इतर नागरिक अ, उपस्थित होते. अ, सर्वांचं स्वागत करून आम्ही अ, प्रक्रियेला अ, ठीक बारा वाजता सुरुवात केली. अ, अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी सहा सरपंच पदं आरक्षित होती. त्यापैकी तीन पदं जी आहे ती अनुसूचित जाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षित करायची होती. अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी एक पद आरक्षित होतं, ते अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आलं. न- नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी दहा पदे आरक्षित करायची होती. त्यापैकी पाच पदे ही नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या अ, पदासाठी आरक्षित करण्यात आली. सर्वसाधारणसाठी एकोणीस पदे अ, जे आहे ते आ- अ, होती. त्यापैकी सर्वसाधारण महिलांसाठी दहा पदं आरक्ष अ, आरक्षित करायची होती. सदरची संपूर्ण प्रक्रिया ही प्रांताधिकारी माननीय सदाशिव पडदुणे सर यांच्या अ, नियंत्रणाखाली व मार्गदर्शनाखाली अतिशय शा- शांततेत व सुरळीतपणे पार पडली. धन्यवाद.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.